वाल्मिक कराडला असं रस्त्यावर तडफडून तडफडून जर मारा लागला तर त्याला दवाखान्याला सुद्धा नेलं नाही पाहिजे, असं आमचं मराठा समाजाचं मत आहे.
त्याचे उपचार असेल त्या पद्धतीने त्याला सर्वसामान्यप्रमाणे त्याचा उपचार करावा, कारण त्याला पोट दुखाचे नाटक आहे, नाटक आहे. पोट दुखायला म्हणून तुम्ही व्हीआयपी दवाखान्यात त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट देताय. अहो एखाद्याचा ऑपरेशन झालं, अटॅक आला तर त्याला व्हीआयपी नसते.
वाल्मिक कराडनं अं, त्याच्या मागे एखादा मंत्री असेल किंवा एखादा कोण अं, हात असेल मोठा, तर त्याला व्ही आय पी स्टेटमेंट देण्याचं काय कारण आहे? आणि त्यानं एवढं मोठं काय चांगलं काम केलं की त्याला चांगलं म्हणजे त्यानं जगला पाहिजे अशी अपेक्षा करण्यासारखं.
सांगा, वाल्मिक कराड व्हीआयपी ट्रीटमेंट सुरू आहे.
आता वाल्मिक कराड हा व्हीआयपी ट्रीटमेंट घ्यायच्या लायकीचा आहे का नाही ही सर्व महाराष्ट्रातल्या समाज बांधवांनी बघितलेलं आहे, कारण त्याची लायकीच नाही व्हीआयपी ट्रीटमेंट घ्यायची. कारण ज्या संतोष देशमुखला हाल हाल करून मारलाय त्यांच्या सर्व लोकांनी, अशा लोकांना जर तुम्ही व्हीआयपी ट्रीटमेंट देत असाल तर सर्वसामान्याचं व्हायचं कसं? कारण आता रामभाऊ म्हणले की ग्रामीण भागातला एखादा रुग्ण आला तर त्याला तासून तास तिथं उभा राहावं लागतंय सिव्हिल हॉस्पिटलला, सरकारी दवाखाने असतील किंवा खाजगी दवाखाने असतील, पैसे देऊन सुद्धा त्यांना उपचार मिळत नाही. ते हे आका एवढ्या लोकांचे जीव घेतो, एवढ्या प्रॉपर्टी कमवतो, लोकांना लुटमार करतो, ऊसतोड कामगाराचा नेता म्हणून त्यांनी आज समजा महाराष्ट्रातल्या बऱ्याच साखर कारखान्याच्या टोळ्या आहेत आणि ती खाली बीडमध्येच आहेत. तिकडच्या टोळ्या आल्या आणि एखाद्या शेतकऱ्याचे पैसे किंवा एखाद्या कुठल्या कारखान्याचे पैसे, एखाद्या कॉन्ट्रॅक्टराचे पैसे घेऊन जर तो एखादी टोळी गेली, नाही टोळी आली आणि माघारी माघारी गेला तर इथल्या ज्या लोकांनी त्यांना वीस वीस तीस तीस लाख रुपये टोळीला ॲडव्हान्स दिलेले आहेत, अशा लोकांना मारून त्यांनी पैसे कमवलेल्या ह्या वाल्मिक कराडला तुम्ही व्हीआयपी ट्रीटमेंट देतायच कसं? एखादा ऊसतोड कामगाराला द्या ना, त्यांचा आम्ही आभार मानतो. कारण फडणवीस साहेब आहेत, आता चांगले मुख्यमंत्री आहेत. तसं तर आमचे एकनाथ शिंदे सुद्धा चांगले होते, समधी सरकारी यंत्रणेमधले सगळे चांगले, आणि मराठा समाजासाठी कुठलाच राजकीय पक्षाचा एकही मुख्यमंत्री आम्हाला चांगला नाही. देश चालवतील, राज्य चालवतील तो विषय नाही, पण आमच्या समाजासाठी कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री आमच्यासाठी योग्य ते रीतीचा नाही. वाल्मिक कराडला त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्याचे उपचार ट्रीटमेंट द्यावी, तिथं सीसी कॅमेरा लावावे आणि सर्वसामान्याला जसं डॉक्टरकडनं त्याचे उपचार असते त्या पद्धतीने त्याला सर्वसामान्यप्रमाणे त्याचे उपचार करावा. कारण त्याला पोट दुखाचे नाटक आहे, नाटक आहे. पोट दुखायला म्हणून तुम्ही व्हीआयपी दवाखान्यात त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट देताय. अहो एखाद्याचा ऑपरेशन झालं, अटॅक आला तर त्याला व्हीआयपी नसते आणि तुम्ही त्याला व्हीआयपी एवढं भ्रष्टाचार करून, एवढं लोकांना लुटून, एवढं खून दरोडे करून तुम्ही त्याला व्हीआयपी देताय, हे चुकीचं आहे. असं करू नका, सर्वसामान्यसारखी त्याला वागणूक द्या, अशी आमची समाजाच्या वतीने मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, संतोष देशमुख हा आमचा मराठ्याचा एक केंद्रबिंदू आणि जरांगे पाटलाचा सुरुवातीपासूनचा कार्यकर्ता आहे. जरांगे पाटील त्यांना न्याय देणार एवढं मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी walmiki karad याचा अं, उपचार सुरू आहे. त्याच्या पोटात दुखायला लागलं म्हणजे काहीतरी एक दुर्धर आजार आहे म्हणून त्याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे, एकदम म्हणजे व्ही आय पी ट्रीटमेंट चालू आहे. तर एक मराठा बांधव म्हणून काय सांगता?
आता जे walmiki karad आहे, वाल्मिक कराडाच्या पाठीमागं कोणाचा हात आहे काय आहे त्याच्यावरनंच त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळायचं. सर्वसामान्य माणूस खेडेगावाला तर तडपडून तडपडून मराला तर त्याला ॲम्ब्युलन्स येत नाही न्यायला. मग वाल्मिक कराडने एवढं काय चांगलं मोठं काम केलंय की त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट देण्यासारखं? ह्याच्या मागं कोणतर चांगला मजबूत हात आहे, मग त्याच्यानं walmiki karad असेल बाकीच्यांना बी सर्वसामान्य माणसाला सुद्धा V I P V I P statement दिलं पाहिजे ना. वाल्मिक कराडनं अं, त्याच्या मागे एखादा मंत्री असेल किंवा एखादा कोण अं, हात असेल मोठा तर त्याला व्ही आय पी स्टेटमेंट देण्याचं काय कारण आहे? आणि त्यानं एवढं मोठं काय चांगलं काम केलं की त्याला चांगलं म्हणजे त्यानं जगला पाहिजे अशी अपेक्षा करण्यासारखं. वाल्मिक कराडला असं रस्त्यावर तडफडून तडफडून जर मारा लागला तर त्याला दवाखान्याला सुद्धा नेलं नाही पाहिजे असं आमचं मराठा समाजाचं मत आहे. कारण सांगतो की संतोष देशमुख, ह्या संतोष देशमुखनं गावाचं विजन तर एवढ्या मोठ्या लेवलला नेलंच होतं, पण पुढं जाऊन ते मोठा नेता झाला असता, पण त्या दुर्दैवानं त्या वाल्मिक कराड सारख्या राक्षसानं संतोष देशमुखचा घात केला. पण मराठा समाज या देशमुख कुटुंबियाच्या पाठीमागे शंभर टक्के उभा आहे. देशमुख कुटुंबाला न्याय मिळाल्याशिवाय मराठा समाज आणि माननीय मनोज जरांगे पाटील एक इंच सुद्धा मागे सरणार नाही. आणि त्याच्या मागे जी कोण आहे त्याला त्याच्या आत्तापर्यंत जी जे मंत्रालयात असतील किंवा इतर ठिकाणी ते जे जे नावं घेतली त्याला त्याच्या मागे पोलीस प्रशासन असेल किंवा कोण मंत्री असतील त्यांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे. आणि वाल्मिक कराडच्या मागं ही फटायत, walmiki karad असेल किंवा आणि काही बाकीचे आरोपी असतील ही फटायत बुडाला घाव घातला पाहिजे एवढं आमचं म्हणणं आहे.